सुरगाणा तालुक्यातील बनपाडा गावानजीक बस व मालवाहतूक पिकअप यांची समोरासमोर धडक, सुदैवाने जीवितहानी टळली. जखमींमध्ये नाशिक व नंदुरबार जिल्ह्यातील प्रवाशांचा समावेश. येथून जवळच असलेल्या बनपाडा गावाजवळील कांदा मार्केटजवळ एसटी बस व मालवाहू पिकअपमध्ये समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात 5 जण जखमी झालेत. काल सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास पंचवटी डेपोची नाशिक सुरगाणा ही बस क्रमांक MH 14 BT 2544 व विरुद्ध दिशेने येणारी मालवाहू पिकअप क्रमांक MH 05 BH 8552 मध्ये समोरासमोर धडक होऊन 5 जण जखमी झाले. यामध्ये बस चालक संदीप नथुराम निकम वय 47 वर्ष राहणार नाशिक व एक प्रवासी नाव समजू शकले नाही आणि पिकअपमधील पंडित शिवराम गवळी वय 52 वर्ष राहणार अलंगुण, चंद्रकांत मनोहर गायकवाड वय 25 वर्ष राहणार शिराटा, रत्नाकर एकनाथ गावित वय 27 वर्ष राहणार नवापूर, जयराम गंगाराम तलवारे वय 38 वर्ष नवापूर हे सर्वजण किरकोळ जखमी झाले. या सर्वांची प्रकृती ठीक आहे. दोन्ही वाहनांमध्ये पिकअप जीपचे सर्वाधिक नुकसान झाले आहे. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. बसचे ब्रेक मारल्यावर बस उजवीकडे ओढली गेल्यामुळे हा अपघात झाल्याचे समजते. यामुळे प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. सुरगाणा तालुक्यात प्रवाशांच्या सेवेसाठी व सुरक्षित प्रवासासाठी रस्त्यावर धावत असलेल्या एसटी बसचा प्रश्न अनेकदा ऐरणीवर येऊन देखील खराब बस बदलल्या जात नाहीत. कमी प्रवासी असून देखील चिराई घाटात चढण चढताना कुदतात. अशा वेळी प्रवाशांचा जीव टांगणीला लागतो. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात प्रवाशांच्या सेवेसाठी धावणारी लालपरीची अवस्था म्हणावी अशी चांगली नाही. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी गणेश धुळे, बोरगाव, सुरगाणा.